ह्याच्यानंतर रोह्याला जाऊन आम्ही ते टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचं भूमिपूजन करणार आहे. जवळपास 125 कोटी रुपयाचं ते काम आहे. त्याच्यामध्ये टाटा जवळपास 100 कोटी रुपये देणार आहे आणि 17 ते 20 कोटी रुपये राज्य सरकार त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि अशा पद्धतीनं इनोव्हेशन सेंटर, इन्क्युबेशन सेंटर असे CIIIT हे सेंटर आपण त्या बाबतीमध्ये उभं करतोय. ह्याच्यातून आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की तांत्रिक शिक्षणाची गुणवत्ता सुधारणं, भारतामध्ये कुशल मनुष्यबळाची वाढती गरज पूर्ण करणं, CIIIT centre म्हणून या माध्यमातून मनुष्यबळाला नैसर्गिक वातावरणात कौशल्य प्रशिक्षण देणं. आता रोह्याला आम्ही जे सुरू करतोय त्याच्यात तुमच्या भागामध्ये जी इंडस्ट्री आलेली आहे त्या इंडस्ट्रीवाल्यांना आम्ही विचारणार कशा प्रकारची मुलं आणि मुली ह्यांचं ट्रेनिंग किंवा त्यांना आम्हाला त्या बाबतीतले कोर्सेस देण्याची गरज आहे आणि ते ते कोर्सेस तिथं तिथं शिकवले जाणार. त्या उत्पादन क्षेत्रातील आवश्यक असणारे अभियंते, ऑपरेटर, तंत्रज्ञ, कुशल मनुष्यबळ यांचा तयार स्थानिक पूल आम्ही उपलब्ध करून देण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. आणि हा रोहामध्ये रायगड जिल्ह्यातील आजूबाजूच्या शहरातील विद्यार्थी तसेच सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना सदर प्रकल्पाचा फायदा होणार आहे आणि त्याद्वारे आधुनिक प्रशिक्षण मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे.